SANGLI तल्या विट्यात किंग कोब्रा या अतिविषारी नागाला दिले जीवदान. अतिविषारी म्हणून माहीर असलेल्या किंग कोब्रा अर्थात नागाला मरणाच्या दाढेतून वाचून जीवदान दिले. विट्यात ही घटना समोर आलेली आहे. येथील एका सामाजिक कार्यकर्ते आणि सर्पमित्र असलेल्या युवकाने वनविभागाच्या मदतीने हे काम केले आहे. विटा साळशिंगे रस्त्यावरील मंगल जगताप यांच्या घरी लोखंडी गेटखाली एक साप अडकल्याची माहिती येथील सामाजिक कार्यकर्ते आणि सर्पमित्र विवेक भिंगारदेवे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ गेटखाली अडकून किंग कोब्रा जातीचा नाग गंभीर जखमी झालेला आहे. लगेचच त्यांनी जखमी नागाला विट्याच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात नेले असे. तसेच याबाबत त्यांनी वन विभागालाही माहिती दिली. त्यानंतर तब्बल दोन तास शस्त्रक्रिया करून नागावर उपचार सुरू केले. त्यानंतर वन्यजीव रक्षक टीम महाराष्ट्राने सलग आठ दिवस या नागास दवाखान्यात ठेवून उपचार केले. नाग आता पूर्ण बरा झाला असून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे.
नमस्कार, मी प्राणीमित्र विवेक मोहन भिंगारदेवे. बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विटा साळशिंग रोड येथून जगताप मॅडम यांचा फोन आला. त्यांच्या गेटच्या खाली एक साप आहे असं त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितल्यानंतर मी लगेचच माझे सहकारी ओम सुतार यांना तिथं पाठवलं. ओम सुतार यांनी लगेच तिथं जाऊन त्या सापाला रेस्क्यू केलं, परंतु तो जो सर्प होता तो गेटच्या खाली त्या व्हीलमध्ये अडकून तो प्रचंड जखमी झाला आहे असं ओमने मला फोनवरती सांगितल्यानंतर लगेचच मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्या सापाला ताब्यात घेतलं. आणि लगेचच मी विटा पशुवैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांच्या संपर्क साधून दवाखान्यात त्या नागाला घेऊन गेलो. नागाला घेऊन गेल्यानंतर मी तालुक्याचे जे वन विभागाचे अधिकारी आहेत, रेंज फॉरेस्ट ऑफिसर विलास पवळे यांच्या कानावरती ह्या संपूर्ण घटना घातली व त्यांना सांगितलं की नाग प्रचंड जखमी आहे आणि आपल्याला त्याच्यावरती उपचार करावा लागेल. वन विभागाने देखील लगेच तात्काळ उपचार करण्याबाबतचं एक अधिकृत पत्र जे आहे ते पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाठवलं व तिथून पुढे नागाचं ऑपरेशन सुरू झालं. तब्बल दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्या नागाची जी काय जखमा झाल्या होत्या किंवा एक जखमी तीन ते साडेचार इंचाची जखम होती, ती जखम शिवण्यात आली. त्यांचे इंटरनल जे पार्ट्स होते ते शिवण्यात आले, वरून स्किन शिवण्यात आली आणि त्यानंतर त्या नागाचे दोन तासाच्या ऑपरेशन नंतर ते ऑपरेशन सक्सेसफुल झालं व डॉक्टरांनी सांगितलं आत्ताच आपल्याला काही करता येणार नाही, त्याला सोडता येणार नाही, त्याला आपल्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल. त्यानंतर डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी त्या नागाला दाखवण्यासाठी घेऊन यावं लागलं घेऊन यावं लागेल असं सांगितलं. मग वन्यजीव रक्षक टीम महाराष्ट्राचे सहकारी जे ओम ओमकार कोळे असतील, ओम सुतार असतील, अख्तर भैया असतील किंवा सोहेल शिकलगार असतील यांनी मिळून दुसऱ्या दिवशी तो सर्प दवाखान्यात घेऊन आलो. डॉक्टरांनी पाहिला व डॉक्टर म्हटले अजून आपल्याला त्याला काही दिवस देखरेखीखाली ठेवावं लागेल. असंच तब्बल आठ ते दहा दिवस आम्हाला त्या नागाला रोज दवाखान्यात घेऊन जाऊन त्याला दाखवून आणावं लागत होतं. यासोबत वन विभागाचे अधिकारी देखील सोबत असायचे. त्या मागच्या सोमवारी म्हणजे काल एकोणीस तारखेला डॉक्टरांनी सांगितलं की हा नाग आता निसर्गात सोडण्याच्या योग्य आहे, आपण याला सोडूया. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी विलास पवळे साहेब असतील, अशोक खापरकर साहेब असतील, तौसिफ काझी असेल व आपली संपूर्ण टीम म्हणजे मी असेल, विवेक मी असेल, ओमकार कोळी असेल, ओम ओम सुतार असतील, अख्तर शिकलगार असतील, सोहेल शिकलगार असतील, कांबळे सर असतील, या सगळ्यांनी मिळून आम्ही त्या नागाला निसर्गाच्या सानिध्यात सोडलं व यशस्वीरित्या त्या नागास आम्ही जीवदान देऊ शकलो, याचंच आम्हाला एक आमच्या कामाची पोचपावती आहे असं आम्हाला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.